सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इंग्रजांविरुद्ध तब्बल अठरा लढाया जिंकणारे आणि शेवटपर्यंत अजिंक्य राहिलेल्या महाराजा यशवंतराव होळकर यांच्या शौर्याचा इतिहास समाजासमोर अजून आलेला नाही. तत्कालीन इतिहासकारांनी यशवंतराव होळकर यांच्यावर अन्याय केल्याची खंत मल्हार सेनेचे प्रमुख बबनराव रानगे यांनी व्यक्त केली. यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात Kolhapur आत ते बोलत होते. सहा जानेवारी अठराशे पाच रोजी यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक झाला. या दिनानिमित्त मल्हार सेनेच्या वतीनं Kolhapur आतील आपटेनगर इथल्या अहिल्यादेवी होळकर स्मारकाजवळ विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या प्रतिमेला आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यशवंतराव होळकर यांचं शौर्य आणि पराक्रमाचा इतिहास बहुजन समाजासाठी प्रेरणादायी आहे, पण तत्कालीन इतिहासकारांनी यशवंतराव होळकर यांच्या पराक्रमाची आणि शौर्याची खरी माहिती पुढे आणली नाही, अशी खंत बबनराव रानगे यांनी व्यक्त केली. यावेळी राजसिंह शेळके, टी के सरगर, डी जी भास्कर, नितीन सोनजे, बयाजी शेळके, महेश मछले, बाबुराव बोडके, दत्ता बोडके, बाळासाहेब दायंगडे, संजय पटकारे, बाळकृष्ण पुजारी, निवास बोडके, बबलू फाले, लिंबाजी हजारे उपस्थित होते.